नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राम भाऊ परत एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, खरबूज आणि टरबूजची लागवड ही सगळ्या शेतकऱ्यांची जोमात चालू आहे आणि आपण पण आपली तयारी सुरू केली आहे. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागं हा एक खरबूजचा प्लॉट. यामध्ये आपण नांगट काढून घेतली आहे काल. तर आपण याला 4 ते 5 दिवस असंच वाळून देणार. त्यानंतर त्यात मोगडा आणि रोटाव्हेटर चांगल्या प्रकारे फिरून घेणार, जेणेकरून आपले बेडा सुंदर प्रकारे पडतील आणि मलचिंग पण एक प्लेनमध्ये अशी येईन. तर शेतकरी मित्रांनो, ह्या वर्षी एक अंदाज आहे माझा, मी काही असं फिक्स तज्ज्ञ नाही आहे, पण तरी पण एक तुम्हाला सांगतो, ह्यावेळेस खरबूज हा तेजीत राहणार आहे आणि टरबूज हा मंदीत राहणार आहे. म्हणजे एवढी पण मंदी नाही राहणार, पण खरबूज ह्यावेळेस भरपूर अशी तेजी मिळणार आहे खरबूज लागवड शेतकऱ्यांना. कारण मी जिथं आपण रोप घेत असतो खरबूज टरबूजचे, तिथल्या शेतकऱ्यांना पण म्हणजे नर्सरीवाल्याला पण बोललो आहे. त्याच्यानंतर जिथून शेतकरी ठिबक घेतात, मलचिंग घेतात त्यांना पण बोललो आहे आणि जिथून बी विकत घेतो चांगल्या मोठ्याल्या दुकानात त्यांना पण भेटलो आहे. तर सगळ्यांचं म्हणणं असं आहे की ह्यावेळेस टरबूजची लागवड ही खूप जास्त प्रमाणात आहे. तर खरंच शेतकरी मित्रांनो, त्याचं एक कारण आहे की लास्ट टाईम म्हणजेच मागच्या वेळेस टरबूज हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत 10 रुपयाच्या खाली आला नव्हता. 10 रुपयाच्या वरच सगळ्या शेतकऱ्यांना रेट भेटला होता. ज्यांची क्वालिटी चांगली आहे, ज्यांचं खरंच माल चांगलं आहे, त्यांना सगळ्यांना 10 रुपयाच्या वर रेट मिळाला. मला पण 10 रुपयाच्या वर रेट मिळाला आणि माझा 15 टन माल निघाला होता 4 पुड्यामध्ये. तर असं माझं ॲव्हरेज होतं. तर शेतकरी मित्रांनो, मागच्या वेळेस आणि खरबूज, मागच्या वेळेस खरबूजला 15 रुपये, 20 रुपये, 25 रुपयाच्या वर तर खरबूज गेलाच नाही. कदाचित एखादा प्लॉट गेला असेल आधी, पण नंतर 25 रुपयाच्या वर रेट नव्हता गेला. जास्त करून 15, 18 आणि 20 असेच खरबूजला रेट मिळाले मागच्या वेळेस. त्यामुळं सगळे जे खरबूजचे जे सगळे शेतकरी होते ते सगळे कन्वर्ट टरबूजमध्ये झाले आणि जे टरबूजमध्ये होते ते पण टरबूजमध्येच आहे. त्यामुळे ह्यावेळेस खरबूजची लागवड घटली आणि खरबूजची लागवड घटल्यामुळं ह्यावेळेस माझा एक अंदाज आहे की खरबूज हे चांगलं तेजीत येणार आहे. जवळपास 25-30 रुपये रेट हा मिळू शकतो. आणि टरबूजचं सांगायचं झालं तर टरबूज 7-8 रुपये असेल किंवा त्याच्या खाली पण असू शकतं, एक अंदाज आहे माझं. तरी पण सगळ्या शेतकऱ्यांना मी एवढं सांगतो की ज्या शेतकऱ्यांचे 2 एकर टरबूज आहे, 3 एकर टरबूज आहे, ते डिवाईड करा 2 भागामध्ये. कसं, 2 एकर टरबूजवाले 1 एकर टरबूज करा, 1 एकर खरबूज करा, जेणेकरून तुम्हाला कोणतं ना कोणतं एक तेजीत राहील, नाही तर दोन्ही पण इक्वल राहतील, म्हणजे पैसा बनेल तुमचा दोन्हीचा पण. तर आपलं पण 2 एकर क्षेत्र आहे यावेळेस. आपलं मागच्या वेळेस 1 एकरच होतं, त्यात पण आपण 4च पुड्या घेतल्या होत्या टरबूजच्या, तर त्यात आपल्याला 15 टन निघालं होतं. तर आपण ह्यावेळेस खरबूज हा 1 एकर करतोय आणि टरबूज 1 एकर करतोय, जेणेकरून आपला पैसा असा भरपूर बनेल आणि आपल्याला रेट पण मिळेल आणि आपला ॲव्हरेज पण निघेल. तर शेतकरी मित्रांनो, असं माझं नियोजन आहे. तर शेतकरी मित्रांनो, अजून एक सांगायचं झालं म्हणजे आपल्या मोठ्या बंधूची खरबूजची लागवड झाली आहे. त्यांनी रोप बुक केलं तर 2 रुपये 40 पैशाला असं त्यांना रोप मिळालं आहे लायलपूरचं. तर हा प्लॉट तुम्ही बघू शकता, हा 1 एकरचा प्लॉट आहे आणि ह्यात जवळपास 10,000 रोप त्यांची बसलीत. तर तुम्ही रोपची क्वालिटी बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, असे रोपची क्वालिटी आहे. हे लायलपूर 257 व्हरायटी आहे, जी कुंदन सेगमेंट आहे. ज्यावेळेस हे हुड्यात असतं किंवा पिकायच्या टायमेला ह्याला चांगली जाळी येते आणि खाण्यासाठी एकदम गोड आहे. कारण मागच्या वेळेस मी लायलपूर 257चे चांगलेच प्लॉट बघितले, खाल्ले पण आणि चांगलीच मागणी आहे, कारण कुंदन सेगमेंट आहे, त्याच्यामुळं काही मार्केटमध्ये प्रॉब्लेम येत नाही, उठाव भरपूर आहे व्यापाऱ्यांचा. तर शेतकरी मित्रांनो, ह्या एका एकरमध्ये बंधूंनी झिकझॅक पद्धतीनं लागवड केली, पण झिकझॅक न करता त्यांनी समोरासमोर लागवड केली आहे. बेड हा चांगला मोठा आहे, तर त्यात 4 फुटी मलचिंग आहे आणि त्यानंतर मधला अंतर हे जवळपास 6.5 ते 7 फुट अंतर आहे दोन बेडमधलं. तर अशा प्रकारे ही लागवड आहे. तर शेतकरी मित्रांनो, दोन झाडातलं अंतर हे 1.5 फूट आहे आणि त्यांच्यामध्येच ती नळी आहे, जेणेकरून त्यांना प्रॉब्लेम येऊ नये, चांगल्या प्रकारे ते लागू होऊन जावा आणि त्यांचा शेंडा चांगला फुटावा. तर तुम्ही बघू शकता त्यांनी शेंडा पण फोडला आहे. तर अशा प्रकारे हा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो. तुम्हाला जर मलचिंग कमी रेटमध्ये लागत असेल तर 4 फुटी मलचिंग ही आपल्याकडे 1100 रुपयाला मिळेल आणि 3.25 फुटी मलचिंग ही 950 रुपयाला मिळेल. त्यात पण 20 मॅक्रॉनची असती नाही, कारण आपण 20 मॅक्रॉनचीच वापरतो. एकच पिकाची आपल्याला गॅरंटी असते, कारण मलचिंग सगळे भरपूर लोक असे म्हणतात की 2 पिकं निघतात, पण हे शक्य नाही शेतकरी मित्रांनो. काही कुत्र्यांमुळं, काही डुकरांमुळं ज्यावेळेस आपण हार्वेस्टिंग करतो त्यावेळेस इकून तिकडं तिकून इकडं जाण्या येण्यात मलचिंग खूप फाटते, त्याच्यामुळं आपण एकच पीक एका मल्चिंगवर काढतो. त्यासाठी आपण 20 मॅक्रॉनची मलचिंग वापरतो, जेणेकरून आपला पैसा पण बचत होईल आणि आपलं माल पण व्यवस्थित निघेल. तर अशा प्रकारे आपलं नियोजन आहे शेतकरी मित्रांनो. तुम्ही नक्कीच चांगल्या प्रकारे मार्केटमधून माहिती घ्या. टरबूज आणि खरबूजमध्ये सगळ्यात जास्त लागवड कोणती ह्यावेळेस तुम्हाला नक्कीच कळेल की टरबूजची लागवड ह्यावेळेस सगळ्यात जास्त आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला इथून पुढे अशीच टरबूज आणि खरबूजचे व्हिडिओ बनवायचे. दुसऱ्यांच्या प्लॉटला पण आपण व्हिजिट करणार आहोत, जेणेकरून आपल्याला अजून नवीन नवीन माहिती मिळत राहील. तर भेटूया शेतकरी मित्रांनो लवकरच आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व शेतकऱ्यांना आपला राम राम.